भारतीय स्त्रियांच्या मनात आपल्या कुटुंबाविषयी आणि विशेषतः आपल्या पतीविषयी असलेला आदर आणि काळजी व्यक्त करणारा सण म्हणजेच वटपौर्णिमा. काल संपूर्ण महाराष्ट्रात साजरा झालेला हा सण दापोलीतही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मागील 5 वर्षांपासून दापोली विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व अत्यंत सक्षमपणे सांभाळलेले दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांच्या सुविद्य पत्नी सौ श्रेयाताई कदम यांनी खास दापोलीमध्ये हजर राहून हा सण साजरा केला. कालच असलेल्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तच्या एका कार्यक्रमासाठी त्या दापोलीत आल्या होत्या. या मतदारसंघाने केवळ राजकारण म्हणूनच नव्हे तर त्याही पलीकडे जाऊन आमदार योगेशदादा कदम यांना प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा दिलेला आहे. इथल्या माता भगिनींच्या याच भावनेत आपलीही भावना मिसळावी याच उद्देशाने आपण हा सण दापोलीत साजरा करत असल्याचं त्या म्हणाल्या.
आज वटपौर्णिमेचा सण आहे आणि मला खूप बरं वाटतंय की आज माझ्या सगळ्या दापोलीच्या महिलांसोबत मी इकडे वटपौर्णिमा साजरी केली आहे. आणि दादा, योगेश दादा बिझी आहेत आणि आज एक तो दिवस आला आहे छान, जिकडे आपण दादा सातत्याने काम करत असतात पण त्यांच्याकडे, त्यांच्या तब्येतीकडे ते बिलकुल लक्ष देत नाही. तर याच दिवशी आपण देवीचरणी मी प्रार्थना करते की त्यांना एक उदंड आयुष्य हे लाभू दे आणि कुठलाही आजार हे दादाला नको येऊ दे आणि दादा स्वस्थ असू दे, कारण का दादा आपल्या सगळ्यांची खूप काळजी घेतात. आणि माझ्या सगळ्या माता भगिनींना मी एवढंच सांगेन की तुम्हाला सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या मनात जी काय इच्छा असेल ती देवीचरणी प्रार्थना करते की सगळ्या इच्छा पूर्ण हो.
सौ श्रेयाताई कदम खरं तर अनेक सण मतदारसंघातल्या महिला भगिनींसोबत साजरे करतात. त्यात यावर्षी वटपौर्णिमेच्या सणाचीही भर पडल्याने इथल्या महिला वर्गात एक वेगळा उत्साह पाहायला मिळाला. दापोलीत अनेक महिलांना प्रत्यक्ष भेटून त्यांनी वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे वटसावित्रीचे व्रत महिला भगिनींकडून केलं जातं. त्यामुळे या सणाचा आपल्या आरोग्याशी देखील जवळचा संबंध आहे आणि आपलं आरोग्य सुदृढ आणि निरोगी ठेवण्यासाठी योग साधनेची फार मोठी उपलब्धी भारतीय संस्कृतीने आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे वटसावित्रीचे हे व्रत पाळताना आधुनिक सावित्रीने त्याला योग साधनेची जोड दिली तर पतीच्या आणि आपल्याही दीर्घायुष्याचे व्रत आपण यशस्वीपणे पूर्ण करू शकतो, असा विश्वास देखील सौ श्रेयाताई यांनी यावेळी व्यक्त केला आहे. Prashant Kamble, dnanews, Dapoli.